नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. या पूजेमुळे सर्व प्रकारच्या असुरी शक्तींचा नाश होतो आणि भक्तांना धैर्य, शौर्य व न्याय मिळतो. तिचा रंग गडद काळसर आहे, डोळे गोल आणि चेहऱ्यावर भयावह भाव असतो. परंतु तिचे रूप भयंकर असूनही ती अत्यंत शुभ फल देणारी आहे, म्हणून तिला शुभंकरी असेही म्हणतात. आता आपण कालरात्री देवीचा अर्थ जाणून घेऊया. काल म्हणजे वेळ आणि रात्री म्हणजे रात्र. कालरात्री देवी म्हणजे अंधारमय रात्रीची शक्ती, जी काळाच्या स्वरूपाप्रमाणे आहे. ती सर्व वाईट शक्ती आणि अंधकारमय परिस्थितीचा नाश करणारी आहे, म्हणूनच तिला शुभंकरी असेही म्हणतात. तिच्या उजव्या हातात वरद मुद्रा असते, जी भक्तांना वरदान देते आणि खालच्या हातात अभय मुद्रा असते, ज्यामुळे भक्तांना निर्भयता मिळते. तिच्या डाव्या हातात खडग म्हणजे तलवार आणि लोखंडी काटा असतो, जो वाईट शक्तींच्या नाशासाठी वापरला जातो. ती गाढवावर स्वार आहे, जे वाईट शक्तींना दूर पळवून लावण्यासाठी हे एक प्रतीक आहे. ती अज्ञान दूर करणारी, अंधाराचा नाश करणारी आणि भक्तांना सर्व प्रकारच्या भीतीपासून मुक्त करणारी देवी आहे. तर आता आपण कालरात्री देवीची पूजाविधी काय आहे ती थोडक्यात पाहूया. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि शक्य असल्यास सूर्योदयापूर्वी स्नान करावे. पूजेची जागा स्वच्छ करून तिथे देवी कालरात्रीची मूर्ती किंवा चित्र स्थापन करावे. देवीला फुले, अत्तर, धूप आणि तेलाचा दिवा अर्पण करावा. देवी कालरात्रीच्या मंत्राचे पठण करावे. तो मंत्र मी तुम्हाला सांगते. ओम कालरात्री देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. देवीला गुळापासून बनवलेल्या वस्तूचा नैवेद्य जसे की गुळाचा शिरा दाखवावा. आरती करून देवीच्या दिव्य शक्तीचे ध्यान करावे आणि नंतर प्रसाद वाटून सर्वांचे आरोग्य उत्तम राहो ही प्रार्थना करावी. या व्रताने अकाल मृत्यूचे भय टळते असे मानले जाते. कालरात्री देवीची उपासना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व अडचणी दूर होतात. असुर शक्तींपासून भक्तांचे रक्षण होते आणि त्यांना सर्व सिद्धी प्राप्त होतात. तर ही होती कालरात्री देवीची व्रत माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.